नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराचा दणदणीत शुभारंभ झालाय. औदुंबर येथे श्री दत्त दिगंबराच्या साक्षीने विशाल पाटील यांनी प्रचाराचा शुभारंभ केलाय. प्रचाराच्या शुभारंभानंतर तासाभरातच विशाल पाटील आणि विश्वजीत कदम एकत्र आल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. त्यामुळे विश्वजीत कदम आघाडीचा धर्म पाळणार की विशाल पाटील यांना पाठबळ देणार अशी चर्चा सुरू झाली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी औदुंबर येथे श्री दत्त दिगंबरांच्या साक्षीने नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना काँग्रेसचे पाठबळ लाभणार का, हा जिल्ह्यातला उत्सुकतेचा विषय आहे. मात्र प्रचाराच्या शुभारंभाला दिग्गज नेते नसले तरी तासाभरातच लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील आणि काँग्रेसचे नेते माजी मंत्री विश्वजीत कदम, आमदार अरुण अण्णा लाड हे तिन्ही नेते एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. विशाल पाटील यांनी पलूस तालुक्यातील पुणदी या गावात विश्वजीत कदम, आमदार अरुण अण्णा लाड यांच्या समवेत श्री हनुमानाचे दर्शन घेतले आणि विजयासाठी आशीर्वाद मागितले. विशाल पाटील यांच्या प्रचाराच्या शुभारंभालाच माजी मंत्री विश्वजीत कदम आणि आमदार अरुण अण्णा लाड यांची उपस्थिती हा केवळ योगायोग आहे की विश्वजीत कदम आणि काँग्रेसच्या नेत्यांना विशाल पाटील यांना पाठिंबा असल्याचे स्पष्ट संकेत आहेत. याबाबत सांगली जिल्ह्यात चर्चा सुरू आहे.